नमस्कार, मी Sonali. गुढीपाडव्यानिमित्त मी तुम्हाला Gudi Saree Stitching करायचे शिकवते. तर या ठिकाणी मी पीस घेतलेला आहे साडीतलाच. तर आधी आपल्याला काठ कट करायची व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. दोघंही काठ आपल्याला कट करायचे. 1 मीटर पीसमध्ये आपल्याला Gudi Saree ही तयार करायची. तर आपल्याला तिरकस अशी घडी करायची. वरच्या दिशेने थोडे अंतर हे कमी असणार आहे, 4 इंचाचे असणार आहे. म्हणजे तिरकस असा भाग आपल्याला गुढी साडीसाठी काढून घ्यायचा आहे ह्या पीस मधला. तर अशी ही घडी करून घ्यायची आहे. 4 इंच हा एका साईडचा भाग असणार आहे. आणि कट करून घ्यायचे. तर आपला हा साडीसाठीचा भाग कट करून झालेला आहे आणि जे काठ आपले कट केलेले होते ते अशा पद्धतीने सेट करायचे, ते आपल्याला लावून घ्यायचे. वरच्या दिशेला म्हणजे जो कमी असलेला भाग आहे त्याला देखील आपल्याला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे. कमी असलेल्या भागाला आपल्याला आधी काठ हा लावून घ्यायचा आहे. आडवा काठ आपल्याला आधी कमी असलेल्या भागाला लावायचा आहे. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे त्याचा वरचा. त्यानंतर आपल्याला मागच्या दिशेने काठ हा लावायचा आहे. तर दोघेही काठ आपल्याला आधी टिच करून घ्यायचे, लावून एक करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला साडीला उलट्या दिशेने काठ लावायचा आहे, म्हणजेच फोल्डिंगचा काठ येणार आहे. अंडरग्राउंड फोल्डिंगचा काठ आपला हा लावून होणार आहे.
अशा पद्धतीने काठ लावला तर काटाची फिनिशिंग खूप छान अशी दिसते. म्हणजेच काठ वरून लावला आहे की नाही हे दिसत नाही. तर वरच्या दिशेच्या काटापर्यंत आपल्याला यायचे आणि तो काठ हा राहिलेला काठ कट करून घ्यायचा आहे. परत काटाला फोल्ड करायचे. जसा पदराला आपला तिरकस फोल्ड असतो त्याप्रमाणे फोल्ड करायचे आणि वरच्या दिशेने त्याला शिलाई टाकून घ्यायची. डबल शिलाई ही येऊ द्यायची. त्यानंतर फोल्ड केलेल्या भागावर काटाला शिलाई टाकत यायची. तर काटाची फिनिशिंग खूप सुंदर अशी दिसते अशा पद्धतीने काट लावला तर. आणि ओपन असलेला काट देखील आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे, शिलाई टाकत यायची. अशा पद्धतीने आपला काट लावून झालेला आहे आणि जो आडवा काट होता त्यानुसार आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. अशा पद्धतीने आडव्या काटापासून आपल्याला निऱ्या प्रेस करत यायच्या आहे. म्हणजे सेटिंग फिनिशिंग खूप छान अशी येते अशा पद्धतीने निऱ्या तयार केल्या तर. तर मस्त आणि Gudi Saree आपली ही तयार होणार आहे अशा पद्धतीने निऱ्यांची सेटिंग केली तर, प्लेट्स पाडत आलो तर. प्रत्येक प्लेट्सला आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करत यायची आहे. म्हणजेच निऱ्यांची सेटिंग खूप सुंदर अशी येते. आणि तुम्हाला उंची जास्त हवी असेल तर खालचा भाग हा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजेच उरलेला पीस देखील तुम्ही अटॅच करू शकता. तर मी या ठिकाणी लहान साईजचीच Gudi Saree तयार करायची होती, मीडियम साईजची. तर अशा पद्धतीने आपल्याला निऱ्यांना आधी सेट करून घ्यायचे आणि वरच्या दिशेला टिच करायचे, म्हणजेच पूर्ण निऱ्या आपल्या ह्या पॅक होणार आहेत अशा पद्धतीने टिच केले तर. त्यानंतर आपल्याला गुढी साडीला नेफा तयार करायचा आहे, म्हणजेच Blouse तयार करायचे गुढी साडीचे. तर 8.5 इंचाचा बॉक्स आपल्याला घ्यायचा आहे.
वरच्या दिशेने आधी फोल्डिंगचे स्टिच करून घ्यायचे आणि बन किंवा नॉटसाठी देखील आपल्याला अशा पद्धतीने पट्ट्या घ्यायच्या आहेत. आधी आपल्याला पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर फोल्डिंगची पट्टी आपल्याला अशा पद्धतीने तयार करायची वरच्या दिशेने आणि नॉट देखील त्याच ठिकाणी ठेवून ती पट्टी आपल्याला फोल्ड करत पॅक करत यायची. परत दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला नॉट ठेवायची आणि अटॅच करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली ही नॉट लावून झालेली आहे आणि नॉटला देखील लटकन लावायचे, दोरीला लटकन लावायचे. दोघही साईडला दोरीला लटकन लावून झालेली आहे. तर दोघही साईडच्या बाजूला देखील आपल्याला पॅक स्टिच करत यायचे, म्हणजेच फोल्ड करत यायचे. जो काठ असतो, ओपन असलेला भाग असतो, त्याला फोल्ड करत यायचे. फक्त चौरसाची आपल्याला एक बाजू आपली ओपन असणार आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीने साडीचा नेफा ठेवायचा आहे आणि वरच्या दिशेने देखील जो Blouse पीस घेतला आहे तो पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजेच अंडरग्राउंड फोल्डिंग असलेले Stitching आपल्याला करायचे. अशा पद्धतीने साडीला Blouse अटॅच होणार आहे. तर खूप सुंदर अशी फिनिशिंग या गुढी साडीला आलेली आहे. तर तुम्ही देखील या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने साडी तयार करा आणि आपल्या गुढीपाडव्याला सेलिब्रेशन खूप सुंदर अशा पद्धतीने करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय, टेक केअर. भरपूर व्हिडिओ आहेत ते देखील वॉच करा. Thank you.